नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विजयादशमी दसरा सण परंपरागत व मोठ्या उत्साहात साजरा. कोरोचीमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भक्तिभावाने विजयादशमी दसरा हा सण मोठ्या आनंदात व परंपरागत साजरा करण्यात आला. संध्याकाळी श्री मारुती देवाची पालखी गावभाग मारुती मंदिरातून मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत ढोलच्या गजरात पालखीचे मानकरी श्रीकांत देसाई व बाळासाहेब गायकवाड यांच्या हस्ते माळबाग येथे नेण्यात आले. पालखीच्या बरोबर मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ बजरंग बली की जय, पवनपुत्र हनुमान की जयच्या घोषात पालखी माळबाग येथे नेण्यात आली. तर नियोजित ठिकाणच्या जागेत श्री मारुती देवाची पालखी ठेवून पोलीस पाटील सावकार हेगडे व जितेंद्र नाईक यांच्या हस्ते पूजा व आरती करण्यात आली. ही प्रथा गेल्या कित्येक वर्षापासून कोरोचीकरांनी जपली आहे. त्यानंतर पोलीस पाटील सावकार हेगडे व जितेंद्र नाईक यांच्या हस्ते तलवार मारून सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. त्याचबरोबर दिवटीचे मानकरी कल्लाप्पा उगळे, सतीश माने, आलोक माने यांनी दिवटीची परंपरा व आपली संस्कृती आज तागायत जपली आहे. तर यावेळी सदरच्या उत्साहावेळी कोरोची गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोने लुटून झाल्यानंतर सर्वच ग्रामस्थांनी गावातील सर्वच देवळात जाऊन सोने देऊन दर्शन घेतले. तर यावेळी सरपंच संतोष भोरे, उपसरपंच संजय कांबळे, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, विकी माने, डी बी पिष्टे, अभिनंदन पाटील, आनंदा सूर्यवंशी, अरुण शेट्टी, कोतवाल अवधूत रानभरे, दादासू गुरव यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. तर यावेळी क्रेनची व्यवस्था ग्रामपंचायत सदस्य आनंदा लोहार यांनी केली होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.